बघा, सुप्रीम कोर्टनी V V P A T संबंधी, E V M V V P A T संबंधी अठरा तारखेला निर्णय राखून ठेवला होता. आजच्या लिस्टमध्ये फॉर डायरेक्शन्स, निर्देशांसाठी हे मॅटर होतं साडेदहा वाजता. साडेदहा वाजता हे मॅटर लिस्ट झालं. अम, जेव्हा सुरू झालं मॅटर तेव्हा कोर्टाने जस्टिस खन्ना आणि जस्टिस दत्तांनी को अम, इ- इलेक्शन कमिशनला असं विचारलं की आम्हाला काही प्रश्न आहेत. तर नेमकं मागच्या वेळेस जेव्हा विस्तृत सुनावणी झाली होती त्यावेळेस इलेक्शन कमिशनचे अधिकारी हजर होते आणि त्या अधिकाऱ्यांनी माहिती कोर्टाला दिली होती. तर ते अधिकारी आज सकाळी नव्हते. तर कोर्टाने सांगितले दोन वाजता त्या अधिकाऱ्यांना बोलवा आणि त्यांना आम आम्हाला काही प्रश्न आहेत. तर त्यांचे प्रश्न काय होते कोर्टाचे? ते म्हणतात की कोर्ट म्हणतं की तीन युनिट असतं, इलेक्शन कमिशन म्हणतं, एक कंट्रोल युनिट, एक ई व्ही एम आणि एक V V P A T. तर कोर्टाचा प्रश्न होता की ह्याच्यात जो प्रोग्रॅम जातो सॉफ्टवेअरमार्फत तो कोणत्या युनिटमध्ये जातो, व्ही व्ही पी ए टीमध्ये जातो का कंट्रोल युनिटमध्ये जातो? हा एक प्रश्न होता. ह्याचं इलेक्शन कमिशनला उत्तर द्यायचं आहे. नंतर त्यांचं अ, म्हणणं होतं की एक सिम्बल लोडिंग युनिट असतं. सिम्बल लोडिंग होतं की जेव्हा आपले उमेदवार सगळे असतात, अ, जेव्हा ते फिक्स होतात उमेदवार, त्याच्यात सिम्बल लोडिंग केलं जातं ई व्ही एममध्ये एका सॉफ्टवेअर प्रोग्रॅमद्वारे. तर ते सिंगल सोर्स कोड असती, एकाच सोर्स कोडनी ते केले जातं. तर कोर्टाचं म्हणणं होतं असे सिम्बल लोडिंग युनिट तुमच्याकडे किती आहेत, आम्हाला तुमच्याकडे ई व्ही एम किती आहेत, V V P A T किती आहेत किंवा कंट्रोल युनिट किती आहेत ते आम्हाला माहिती आहे, पण सिम्बल लोडिंग युनिट तुमच्याकडे किती आहेत? आणि कोर्टाची अशी एक विचारणा होती की इलेक्शन कमिशननी सांगितलं होतं की ई व्ही एममध्ये जे स्टोअर केला जातो डेटा तो आम्ही पंचेचाळीस दिवस ठेवतो, कारण इलेक्शन कमिशन कोणा इलेक्शन पिटिशन जर कोणाला निवडणूक या निवडणुकीच्या ह्याच्याविरुद्ध याचिका दाखल करायची असली कोर्टात तर रेप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्टच्या मते त्याच्यात तुम्हाला तीस दिवसाची कालावधी आहे असं इलेक्शन म्हणलं होतं. पण कोर्टाने म्हणलं आम्ही जेव्हा रेप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्ट वाचला त्याच्यात पंचेचाळीस दिवसाची अवधी आहे. कुठल्याही कॅन्डिडेटला इलेक्शन पिटिशनमध्ये जायचं असलं तर पंचेचाळीस दिवसाची अवधी आहे आणि तुम्ही म्हणताय की पंचेचाळीस दिवसच आम्ही ई व्ही एममध्ये हे फीड करतो, डे डेटा ठेवतो, नंतर डिलीट करतो, तर ते तुम्ही वाढवू इच्छिता का किंवा तुम्ही तो वेळ वाढवायला पाहिजे, म्हणजे इलेक्शन पिटिशन फाईल करायला अ, कुठल्याही उमेदवाराला वेळ मिळायला पाहिजे. असे दोन चार क्वेरीज आहेत कोर्टाचे आणि ते क्वेरीज त्यांनी इलेक्शन कमिशनला विचारले आहेत. दोन वाजता त्यांचे अधिकारी येतील आणि कोर्टासमोर अ, ते त्यांचं म्हणणं मांडतील आणि लगेचच मला वाटतं आज किंवा उद्याच कोर्ट ह्याच्याबद्दल जे काय आहे अ, ते निर्णय त्यांचा देईल ई व्ही एम आणि V V P A V V P A T संबंधी.
आणखी एक महत्त्वाची याचिका दाखल झाली इलेक्ट्रॉल बाँड बॉन्डच्या संदर्भात. त्यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये पुन्हा एकदा चौकशीची मागणी केली. काय नक्की विषय आहे?
बघा, आता इलेक्टोरल बॉन्ड संबंधी सुप सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला होता की हे अनकॉन्स्टिट्युशनल आहे, असंवैधानिक आहे असं सुप्रीम कोर्ट म्हणलं होतं आणि त्यांनी सगळा डेटा पण रिलीज करायला सांगितला होता. त्या पद्धतीने एस बी आय इलेक्शन कमिशननी हा डेटा सगळा रिलीज केलेला आहे. आता ए डी आर जे आहे, असोसिएशन ऑफ डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स, जे मूळ याचिकाकर्ते होते आणि सी पी आय एल हे दोन अ, एन जी ओज आहेत, त्यांनी परत एक याचिका सुप्रीम कोर्टात दा दाखल केली आहे की ज्या कंपन्यांनी कुठल्याही पक्षाला जे पैसे दिलेले आहेत ते पैसे कुठून आले आणि ते कोणत्या कारणासाठी दिले ह्याची चौकशी व्हायला पाहिजे आणि ई डी किंवा इन्कम टॅक्सनी ती चौकशी करायला पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही एस आय टी स्थापन करा असं कोर्टाकडे त्यांची मागणी आहे. आता बघू कोर्ट त्याच्यावर काय निर्णय देतं ते.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.